श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पुरणपोळीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. जर समजा आपण पुरणपोळी कापलं बघा कसलं दुखायला लागलं. पुरणपोळी करताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? एक तर ज्यावेळी आपण डाळ शिजायला घालतो ती गरम पाण्यातच शिजायला घालायची. आणि डाळ शिजत घालत असताना त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर डाळ शिजत असताना आपण थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ लवकर शिजली जाते, तसंच उत्तू पण येत नाही, कुकरमधनं बाहेर येत नाही. आणि थोडीशी हळद पण घालायची, म्हणजे चवीला खूप छान लागते. आणि एवढंच म्हणजे आपण पोहे खायचा चमचा असतो बघा, त्या चमच्याने एक चमचा हे घालायचं, तांदूळ घालायचे. तांदूळ घातल्यामुळे काय होतं तर डाळ अशी चिकट येते आणि चिकट आल्यामुळे आपलं पुरण चिकट होतं, वसवशीत होत नाही, असं म्हणजे सडसडीत पुरण होत नाही. सडसडीत जर पुरण झालं तर मग काय होतं, पुरणपोळ्या फाटतात आपल्या. त्यामुळं चिकट पुरण येण्यासाठी एक चमचा तांदूळ डाळ शिजतानाच घालायचं. आणि डाळ चांगली शिजवायची. चांगली म्हणजे डाळीचा कण हातात घ्यायचा आणि असं दाबून बघायचा. दाबून बघ बघितला का नाही आपल्याला आत कण लागला नसला पाहिजे, पूर्ण डाळ अशी प्रेस झाली पाहिजे, म्हणजे पूर्ण त्याचं पीठ झालं पाहिजे डाळीचं, एवढी डाळ शिजवायची. त्यानंतर त्यातलं मेन म्हणजे पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं डाळीतलं, म्हणजे जी येळवणी म्हणतो बघा आपण, ती व्यवस्थित नितळून घ्यायचं. आता पुरणाची जी चाळण असते आपली त्याच्यावर वतून ठेवायचं <coughs> आणि उशीरपर्यंत ठेवायचं, म्हणजे सगळं पाणी नितळून जातं. आणि त्यानंतर मग कढईमध्ये पातेल्यामध्ये ती डाळ घालायची आणि लगेच गूळ घालायचा नाही, बारीक गॅस करून डाळ तशीच ठेवायची आणि जरा हलवायचं, म्हणजे जरा पाणी असलं त्यामध्ये तर ते पाणीसुद्धा निघून जातं. आणि त्यानंतर गूळ घालायचा आहे. गूळ घालत असताना गुळाचं प्रमाण पण एक किलोला अर्धा किलो एवढाच गूळ घालायचा, अर्धा किलो किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त एवढाच घालायचा. एक किलोला एक किलो गूळ कधीही घालायचा नाही, नाहीतर कसं करायचं, अर्धा किलो गूळ घालायचा आणि थोडीशी वर साखर घालायची. साखरेने टेस्ट खूप चांगली येते पुरणाला, त्यामुळं पुरणामध्ये कधी पण साखर घालायची. वेलदोडे, जायफळ, परत सुंठ, बडीशेप याची भाजून हे करायचं, पावडर तयार करायची आणि ती पावडर पुरणामध्ये घालायची. म्हणजे कसं होतं तर पुरण खूप चवीला छान लागतं. आणि समजा एखाद्या वेळेस जर तुमचं पुरण पातळ झालं तर मग आता काय करायचं, पुरण पातळ झाल्यावर खूप म्हणजे पोळ्या येतच नाही, येतच नाहीत पोळ्या, अवघड होतं सगळं. तर त्यावेळी काय करायचं तर एक तर हरभरा डाळ काय करायची, परत शिजवून घ्यायची आपण, म्हणजे दुसरी थोडीशी एक वाटीवर डाळ शिजवून घ्यायची आणि पूर्ण अशी रट्ट शिजवून घ्यायची आणि तिला पुरणाच्या आपण जी जाळी असते त्याच्यावर वाटून घ्यायचं आणि त्या पुरणामध्ये ती मिक्स करायची, शिजवायचं नाही, तशीच मिक्स करायची.
नाहीतर मग एक दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घालून ते पुरण बारीक गॅसवर परतायचं, किंवा एक दोन तीन चमचे तुम्ही बेसनाचं पीठ घालून सुद्धा बारीक गॅस करून काय करायचं, मंद गॅसवर परतायचं ते पुरण, जेणेकरून काय होतं तर मग जरासं घट्टपणा येतो. आणि नाहीतर मग गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही दोन तीन चमचे घालून त्यामध्ये फिरवायचं आणि थोडंसं शिजून द्यायचं. आणि पूर्ण गार झाल्यानंतर मग आपण पोळ्या करायच्या. नाहीतर काय करायचं मग कॉटनचं कापड घ्यायचं एकदम पातळ आणि त्यामध्ये ते पुरण घालायचं आणि पूर्ण असं पिळून घ्यायचं. पूर्ण पिळून घेऊन मग त्याच्या पोळ्या करायच्या. पण ते पिळून घेतल्यावर कसं होतं बघा, पुरणाची चव बदलते मग, कारण त्यातला गूळ जो असतो तो सगळा निघून जातो आणि मग पुरण एवढं टेस्टी लागत नाही, म्हणजे पुरण पोळीच टेस्टी लागत नाही तसं केल्यावर. पण पर्याय नसतो, काहीतरी करून म्हणजे आपल्याला ते वापरात आलं पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि पुरणपोळी ज्यावेळी आपण करतो, पीठ मळतो, पीठ मळताना पण एक काळजी घ्यायची. जर समजा तुमचं रेशनचं गहू असतील, आता माझं रेशनचंच आहे, रेशनचं गहू असतील तर त्यामध्ये काय करायचं तर थोडीशी थोडासा मैदा घालायचा. म्हणजे एक किलो जर तुम्ही पोळ्या करणार असाल तर पावशेर तर मैदा पिठामध्ये घालायचा, म्हणजे तुमच्या पोळ्या फुटणार नाहीत, व्यवस्थित येतील. कारण रेशनचे गहू असतात <coughs> त्याने जर असं फुटण्याची शक्यता असते पोळ्या. आणि जे आपले बनसे गहू असतात बघा दुकानातले, तर त्याने एवढं फुटत नाहीत, पण रेशनच्या गव्हाने पोळ्या फुटतातच, कारण जरासं म्हणजे हलक्या क्वालिटीचे ते गहू असतात त्यामुळे फुटतात. पण त्यामध्ये जर तुम्ही मैदा घातला तर मग फुटत नाही. आणि जर पोळी तुम्हाला अशी एकदम कुरकुरीत पाहिजे असेल तर जे वरनं पीठ लावतो आपण वाळलं पीठ, ते तांदळाचं लावायचं. तांदळाचं पीठ लावला तर पोळी एकदम अशी कुरकुरीत पापडावानी पोळी होत्या. पुरण आणि पीठ हे दोन्हीच म्हणजे हे असते बघा, कन्सिस्टन्सी असते ती व्यवस्थित व्हायला लागते. म्हणजे पुरण घट्ट असेल तर पीठ पण घट्ट लागते आणि पुरण पातळ असेल तर पीठ पण पातळ लागते. म्हणजे दोन्हीचं मेकअप व्हायला पाहिजे प्रमाण, नाहीतर पुरण पातळ झालं पीठ घट्ट झालं तरी पोळी फुटते, आणि पीठ पातळ झालं आणि पुरण घट्ट झालं तरी पण पोळी फुटते. त्या दोन्हीची लेवल बघूनच आपल्याला ते म्हणजे पोळ्या करायला लागतात. ही काळजी पुरणपोळी करताना घ्यायचीच आहे. आणि पोळ्या लाटत असताना अबदार लाटायचे असे हळूहळू हळू असं अबदार लाटायच्या, नाहीतर भास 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 असं म्हणजे दाबून रेटून लाटायच्या नाही. जर दाबून आणि रेटून तुम्ही लाटला तर पोळी हमखास फुटणार. आणि पोळी कधी पण काटामध्ये पातळ करायची, एकदम कडन पातळ पाहिजे आणि मधी म्हणजे हे पाहिजे, सगळीकडे समांतरच पोळी पाहिजे. तर काटात तर मेन पातळ, काट जर जाड झालं तर पोळी अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे काटात आधीच्या बायका म्हण म्हणत होत्या बघा की पोळी बघावी काटात आणि नवरी बघावी ओठात असं म्हणायचे. त्यामुळं पोळी लाटत असताना काय करायचं तर अशी कडन असं लाटायची व्यवस्थित, म्हणजे हे होत्या. आणि गॅस पण एकदम मोठा ठेवायचा नाही पोळी भाजताना, गॅस मध्यमच ठेवायचा, एकदम बारीक बा एकदम लहान पण गॅस म्हणजे ठेवायचा नाही, मध्यम गॅसवर पोळी भाजायची, म्हणजे चांगली फुलून पण येते आणि भाजते पण. पोळी अशी टाकली की टम्म फुगते, त्यामुळे ती भाजते चटणं, त्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा. मोठा जर ठेवला तर पूर्ण असं करपून धुळा होतो मग पोळीचा, त्यामुळे मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही. अशा पद्धतीने पुरणपोळी करा, चांगल्या होतात पोळ्या पण. थोडीशी काळजी घेतली आपण की पुरणपोळी व्यवस्थित होते. चला तर ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माझं पण कधी कधी तसं झालेलं एक दोन तीन वेळा पुरण पातळ किंवा पीठ पातळ, पीठ पातळ झालं तर काय करता म्हणजे त्यात पीठ घालून परत ते मळता येतं, पण पुरण जर पातळ झालं सत्यानाश, काहीच करता येत नाही, काय खरं नाही. <laughs> काय म्हणतात ना, लय डोकेदुखी होत्या मग सगळं ते पिळा हे करा, त्यात ते घाला, ह्यात ते घाला, त्यामुळं डोकं शांत ठेवून पुरणपोळी करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.